धुळे तालुक्यातील नेर शेती शिवारात अनेक दिवसांपासून चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच आहे. सध्या चोरट्यांनी विद्युत पंप, सोलार पंपाच्या वायर चोरण्याचा धडाका लावला आहे. इतकेच नव्हे तर चक्क वीज पुरवठा सुरू असतानाही केबल चोरण्यात चोरट्यांचा हातखंडा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली आहे. चोरट्यांनी शिताफितीने नेर परिसरातील भदाणे, रायवट, पल्ल्याड तसेच गेडा शेती शिवारातील शेतकऱ्यांच्या विद्युत वायर चोरी केल्यात. सद्यस्थितीत पेरणीची लगबग वेगाने सुरू असल्यामुळे अनेक शेतकरी दिवसभर शेतात राबतात. तसेच जुने भदाणे शिवारात सोलर पंपाची नासधूस केलेली वायर दाखवताना शेतकरी प्रशांत जाधव. थकलेले शेतकरी रात्र निद्रावस्थेत असल्याची संधी साधून चोरटे हा डाव साधत आहेत. वीज प्रवाह सुरू असतानाच विद्युत पेटीतून पानबुडीपर्यंत गेलेल्या वायर चोरट्याने दगडाने ठेचून तुकडे करतात. विहिरीलगतच्या खांबावर मुख्य प्रवाहाच्या वायरनेही दगडानेच ठेचून तुकडे करून चोरी करतात. परिसरातील अंदाजे आठ ते बारा शेतकऱ्यांच्या विद्युत वायर एकाच रात्रीतून लांबवण्यात आल्या आहेत. प्रत्येक शेतकऱ्याची तीन फेज तांबे धातू असलेली शंभर फुटापेक्षा अधिक किमान पाच ते सात हजार रुपये रकमेची वायर चोरीला गेली आहे. यावरून एकच नव्हे तर चोरट्यांची टोळीच असल्याचा संशय शेतकरी दिलीप नारायण बिरारी, आसाराम विठ्ठल जाधव, जगन विठ्ठल जाधव, प्रशांत पंडित जाधव, योगेश अशोक बिरारी, दिलीप पाटील यांनी व्यक्त केला आहे. MDTV news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.